ज्ञानीवंत गुणीवंत माझे गुरुजन, आदरणीय वृद्ध म्हातारे, सर्व माता पिता, आदरणीय लहान थोर बांधव, मित्रमंडळी, आई बहिणी, सर्वांच्या चरणावर मी माझं डोकं ठेवून सर्वांस नम्र निवेदन करतो. कलंगी मंडळ दुधाळा, शाखा जैताळा, शाहीर मोरेश्वर आणि पार्टी तुमच्या पायाजवळ सादर झाली. आम्ही खूप आपलं भाग्य समजतो मा बापो. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला रोज 1000-500 लोकांचं दर्शन घडते, आशीर्वाद मिळतो. याला भाग्य म्हणतो दादा आम्ही. याप्रमाणे काही काही लोक पंढरपूरला जातात, काय म्हणतात, चला पंढरपूरला जाऊ आणि पांडुरंगाचं दर्शन करून येऊ. आता पंढरपूरला गेल्याच्या बाद फक्त पांडुरंगाचं दर्शन होते का? नाही दादा, कितीतरी ऋषीमुनी लोकांचं दर्शन होते, साधू संतांचं दर्शन होते, हजारो भक्त लोकांचं दर्शन होते. याला भाग्य म्हणतात. पांडुरंगाच्या नावाने जाणं आणि एवढ्या लोकांचं दर्शन घडणं याला महाभाग्य म्हणतात दादा. चला, सर्वप्रथम मी सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. परमेश्वरा, मागचे काही वर्ष आमच्या अति दुःखाचे गेले, पण लागलेलं नवीन वर्ष सगळ्यांना सुख समृद्धीचं जावो, भरभराटीचं जावो, आनंदाचं जावो, एवढी प्रार्थना करून माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. नमो नमो श्री गणराया. नमो नमो श्री गणराया, वंदन करुनी बापा पडतो पाया. कार्य माझे सिद्ध व्हाया आणि म्हणून तुला स्मरतो. तूच निर्गुण बापा, तूच निराकार, तूच परब्रह्मा सोहम साकार. कीर्ती तुझी आहे परेच्या पार आणि म्हणून तुला स्मरतो. जपी तपी म्हणती बापा संत महात्मा, नरजीव जंतूचा आहे आत्मा. या सकळ जगाचा तूच परमात्मा आणि म्हणून तुला स्मरतो. रावण मारिला होऊनी राम, द्वापारामधी झाला तूच घनश्याम. वेळोवेळी केले भक्ताचे काम आणि म्हणून तुला स्मरतो. या कलियुगामध्ये बापा कली झाला स्वार, जिथे तिथे होतो अन्याय अत्याचार, वाढत चालला पापाचा भार आणि म्हणून तुला स्मरतो. मागणे माझे तुला निस्वार्थपणाचे हो. मागणे माझे तुला निस्वार्थपणाचे, करी कल्याण बापा सर्व जनाचे. गुरु जगन्नाथ म्हणे दास चरणाचे माझ्या.
दास चरणाचे माझ्या रामा, रामा माझ्या रामा. रामा माझ्या रामा. बांधवांनो, सगळे लोक तुम्ही देवाचं नाव घेता मा बापो. याचं कारण काय? परमेश्वराचे तुम्ही भक्त आहात म्हणून नाव घेता. एखादा भक्त खूप जोराजोरानं त्या देवाचं नाव घेतो, म्हणजे तो भक्त झाला. आणि आम्ही लोक आमच्या अंतःकरणात, मनातल्या मनात त्या देवाचं नामस्मरण करतो, आम्ही भक्त नाही. भक्त कोणाला म्हटलं आहे की ज्याच्या मनात परमेश्वराविषयी काही ना काही भाव आहे, काही श्रद्धा आहे, काही भक्ती आहे, तोच तर भक्त आहे. मा बाप, दुनिया भऱ्याचं जोराजोरानं बोंबलून भक्ती करणं त्याला भक्त म्हटलं जात नाही. त्याला काय हरकत नाही. कोणत्याही देवाची पूजा करा दादा, परमेश्वर एकच आहे. पण हे वेगवेगळे धर्म तयार झाले ना, म्हणून या देवाला वारंवार अवतार घ्यावा लागला अनेक धर्मात. आणि परमेश्वर एकच आहे. पण ज्या परमेश्वराने या सृष्टीची रचना केली, हे दुनिया तयार केली, तुम्हा आम्हाला सगळ्यांना जन्म मिळाला, तो गणेश भगवान, त्याची आराधना, त्याची पूजा सर्वप्रथम करतात आणि त्यानंतर अनेक देवाची पूजा करतात दादा. त्याला त्या परमेश्वराचा अगोदर आम्ही पूजन करतो.
बांधवांनो, त्या परमेश्वराने या पृथ्वीच्या पाठीवर सगळंच काही तयार केलं आहे. चंद्र, सूर्य, निसर्ग, जीव, जंतू, प्राणी आणि त्यानंतर शेवट हा मानव तयार केला. या मानवाला तयार करून या पृथ्वीवर पाठवलं. दादा, सर्व काही त्याची कला आहे त्या परमेश्वराची. म्हणून काय म्हणतो बघा. तुझ में पिंड पसारा, तुझ में ब्रह्मांड सारा. तुझ में पिंड पसारा, तुझ में ब्रह्मांड सारा.
तुझ में पिंड पसारा, तुझ में ब्रह्मांड सारा.
तुझ में भरा है सब कुछ दुनिया का सब नजारा।
ओ सब कुछ भरा है तुम में, दुनिया का हो नजारा।
त्रिभुवन है तेरे बस में, हर कोई तेरे वश में।
त्रिभुवन है तेरे बस में, हर कोई तेरे बस में।
दुनिया की सारी रस्में, सबका पास बना।
ओम नमो
त्या गणेश भगवंताला 14 विद्या 64 कला ह्या कुठून आल्या? 14 विद्या 64 कला त्या परमेश्वरानंच निर्माण केल्या. आणि राग रागिनी सप्तसूर, ज्या सप्तसुरामध्ये आम्ही भजन कीर्तन तमाशा सगळे काही गायन करतो मा बाप हो, हे कुठून आलं? हे त्यानंच निर्माण केले, त्यानंच निर्माण केल्या गणेश भगवंताला. म्हणून आम्ही हे गायन करतो सप्तसुरात राग रागिनी ह्या सगळ्या त्याच्या, त्या परमेश्वराच्या. म्हणून काय म्हणतो बघा.
64 कला 14 विद्या, तुझ में भरी अष्ट सिद्ध्या.
64 कला 14 विद्या, तुझ में भरी अष्ट सिद्ध्या.
64 कला 14 विद्या, तुझ में भरी अष्ट सिद्ध्या.
64 कला 14 विद्या, तुझ में भरी अष्ट सिद्ध्या.
राग रागिनी को गाए, सप्त सुर के सानिध्या.
हो राग रागिनी को गाए, सप्त सुर के सानिध्या.
सब खेल है तुम्हारा, होता काम हमारा. करके तुम्हें पुकारा, ओ गौरी नंदना.
ओम नमो
हजारो वर्ष तपश्चर्या केली ऋषी मुनी लोकांनी, पण त्या परमेश्वरानं दर्शन नाही दिलं दादा. आणि दर्शन कोणाला दिलं? या भक्ताला. जसं आपण त्या परमेश्वराचे वेडे आहोत, त्या परमेश्वराचं पूजन केल्याशिवाय आपल्याला गमत नाही मा बापो, तसंच त्या परमेश्वराला या भक्ताशी भेट घेतल्याशिवाय आणि भक्ताला पाहिल्याशिवाय त्याला गमत नाही मा बापो. नामदेव महाराज लहानसा मुलगा, बापाने म्हटलं, नामदेवा, पांडुरंगाच्या देवळात जा आणि देवाला जेवण चारून दे. आता नामदेवाले काय माहित का देव जेवते का नाही जेवत. घेतलं आपलं ताट आणि पांडुरंगाच्या समोर गेला. म्हणे, देवा, माझ्या बापाले काम आहे म्हणून तो आला नाही आणि मला पाठवलं जेवणाचं ताट घेऊन. जेवून घे बाबा, जेवून घे. आता याला काय माहित जेवते का नाही जेवत गोट्याचा देव. आता गोट्याचा देव कुठं जेवणार आहे? नामदेव महाराज काय म्हणे, नामदेव काय म्हणे, म्हणे महाबाप रोज निवद आणते, जेवण आणते, तू जेवतेस आणि रोज का झालं तुला जेवायले? का मुली इतार आहे का? तू जेव. तू जर नाही जेवशील, घरी माबाप मुली विचार, जेवला का रे देव? मी काय सांगित, मुले मारत, मग तुझ्यासाठी मार खाऊ का मी? जेव लवकर, आणि नाही जेवशील तर पाय मी डोकं फोडीन आणि येतच मरीन. आता चिंता पडली पांडुरंगाले, आता कसं करा? बाल हट्ट, स्त्री हट्ट आणि राज हट्ट, हे तीन हट्ट मोठे कठीण आहे. देवाले मोठा विचार आला का जर नाही मी जेवलो तर हा डोकं फोडल्याशिवाय राहत नाही. म्हणून त्या गोट्यामधून पांडुरंगाला निघावं लागलं आणि नामदेवासंग जेवण करावं लागलं. असा तो परमेश्वर आहे, त्याला फक्त पाहिजे, दुसरं काही नाही पाहिजे. काय म्हणतो बघा. भक्तों से क्या है नाता, किसी के समझ ना आता.
भक्तों से क्या है नाता, किसी के समझ
भक्तों से क्या है नाता, किसी के समझ ना आता.
भक्तों से क्या है नाता,
भक्त बिना वो करके सबका दाता.
वो
गुरु जगन तेरे, हो गए स्वर्ग सिधारे.
गुरु जगन तेरे, हो गए स्वर्ग सिधारे.
ओम नमो
ओम नमो
गणा.